नमस्कार, मी सुनिती साठे. वाचनदोस्ती या चॅनेलवर आपलं स्वागत आहे. वाचन प्रेरणा म्हणून मी हलकं फुलकं वाचन घेऊन आले आहे. मी जे वाचणार आहे ते तुम्हाला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कित्येकांना सवय असते दुसऱ्याच्या आयुष्यात डोकावायची. याचं काय चाललंय, त्याचं काय चाललंय. खरं तर कुणाचंही आयुष्य असं असतं का की ते डोकावून समजून घेता येईल? अख्खं आयुष्य ज्याच्या बरोबर राहतो त्याला समजून घेता येत नाही, मग दुसरा काय समजणार? कुणाचंही आयुष्य काय उघड्यावर पडलंय का? भटक्या जमातीच्या उघड्या संसार असतो भटका भटक्या जमातीचा. आज इथे उद्या तिथे, आज या कामावर उद्या दुसऱ्या, तरी त्यांना काय समजून घेणार तुम्ही? त्यांचं आयुष्य थोडं तरी कळणार आहे? याचा तर सगळा मामला खुला असतो, झाकलेलं काहीच नसतं. त्यांचा समाज वेगळा, आपला वेगळा. त्यांच्यात डोकावत नाही आपण. दीन दुबळ्यांना समजून घ्या ना, त्यांच्यात डोकावा ना. पण दीन दुबळे आपले कुणी नसतात. डोकावायचं कुणाच्यात? आपल्यासारख्याच दुसऱ्याच्यात. याचं कारण तो आपल्याबद्दल काय म्हणतो किंवा आपल्यापेक्षा त्याच्याकडे नवीन काय आहे. त्याच्याशी चढाओढ करणं सोपं असतं ना. तो पुढे गेला तर ते रुचणार नाही, त्याचं पुढे जाणं खटकतं. मग त्यांनी काय वेगळाच मार्ग अवलंबलाय का याचा शोध घ्यायचा. खरं त्याच्यात काय एवढं आहे? त्याला बायको चांगली मिळाली, त्याला हे मिळालं, त्याला ते मिळालं. नजर अशी का असते दुसऱ्यावर? आपल्यावरही अशीच कुणाची नजर असू शकेल, असू दे ना. डोकावू द्या ना तुमच्या आयुष्यात. त्यांच्या डोकावण्यानं तुमचं आयुष्य बदलणार आहे का? सांगता येत नाही माणसांना डोकावताना काय हाती लागतात, त्याचा काय परिणाम होईल. खरं सांगायचं तर सगळ्यांचं सगळं धरून आयुष्य असतं. आजूबाजूच्यामुळे परिणाम होत असतात. त्याचा वेगळा विचार करायचा नाही. याच्यात डोकावून त्याच्यात डोकावून आपले विचार वाढतात, वाढत नाही भरकटतात. डोकावूच नाही कोणाच्यात. हे सारखं सारखं सांगूनही कळत नाही काही ना, कारण त्यांच्याकडून अगदी सहजपणे होत असतं हे.
हे वाईट आहे असं जर म्हटलं तर नेमकं काय वाईट आहे असं सांगता येणार नाही. ते तुमच्या वृत्तीवर अवलंबून आहे. डोकावण्याने काही फायदे होतात? तुमची प्रगती होते का? तुम्ही ती करून घेता का? नाही. त्याला कसं खाली खेचता येईल हे बघता. कामाच्या ठिकाणी हेच होतं. आपण कसे आहोत त्यापेक्षा दुसरा कसा आहे, त्याच्यात काय कमी आहे, असं करूच नाही. त्यांच्यात जास्त काय आहे त्याचा आदर्श घ्यावा, ते बघावं. आपलं मन स्वच्छ असलं ना की आजूबाजूचं सगळं कळतं आपल्याला. मन कलुषित असेल तर कळतं ते सगळं विपरीत दिसतं, त्याचा विपरीत अर्थ लागतो. कितीक माणसं साधी सरळ असतात, त्यांचे विचार स्थिर असतात, दुसऱ्याच्यामुळे ते विचलित होत नाही, की आपला मार्ग बदलत नाही, कुणाचं वाईट करण्याचं त्यांच्या मनात येत नाही, म्हणून ते सुखी असतात. आपल्याला जे हवं ते आपल्याला कुणाच्या प्रगतीने एवढा आपल्याला जे हवं ते कष्टाने मिळावं एवढाच साधा विचार असतो त्यांचा. त्यांना कुणाच्या प्रगतीने दुःख होत नाही, त्यांना त्यांच्या कुवतीप्रमाणे मिळतं, त्यात ते समाधानी असतात. आपल्या समाधानाची मर्यादा आपल्याला कळायला हवी. आपल्या आजूबाजूला इतकी माणसं असतात, कुणाकुणाच्या डोकावून तुम्ही त्यांच्यावर परिणाम करणार हे न संपणार आहे. शेवटी समजेल आपण यात किती वेळ घालवला. शेवटी समजून काय करायचं? म्हणून जाणकार माणसं आपल्या वाईट सवयींबद्दल बोलत असतात. त्या सवयी वरवर वाईट दिसत नाही, परिणाम वाईट होतात. डोकावून अर्धवट समजण्यापेक्षा समोरासमोर विचारा. कोणाच्या खाजगी जीवनात डोकावणं तर पापच आहे. आपण सर्व कुटुंबात राहतो. कुटुंबाची एक चौकट असते. कुटुंब सुशिक्षित असू दे की असुशिक्षित, त्यांची चौकट भक्कम असते. कितीही कोणी झाला तरी त्याला दुसऱ्याच्या चौकटीत जाऊन डोकावणं शक्य होणार नाही. चौकटी बाहेरच्या कुणालाही खरं काही कधीच समजणार नाही. जे समजेल ते गैरसमजुतीचं असेल. त्या कुटुंबाचं खूप चांगलं चाललंय हाही गरी गैरसमज असू शकतो, किंवा कुणाचं खूप वाईट चाललंय हाही गैरसमज असू शकतो. बरेच वेळा गैरसमजच होतो. गैरसमजावर दुसऱ्याला ठरवणं चूक आहे. म्हणून कोणाच्या आयुष्यात डोकावूच नका.